पूर्णा तालुक्यातील ताडकळस सर्कलमध्ये जी.आर.काॅटन जिनींग येथे सोमवार दिनांक 23 डिसेंबर रोजी शेतकऱ्यांच्या कापसाला सीसीआय कडून कापसाला हमीभाव चांगला दिल्याने त्या जिनिंगमध्ये कापूस खरेदीसाठी मोठी आवक वाढली आहे. यामुळे पूर्णा, पालम, गंगाखेड आणि परभणी या तालुक्यातून कापसाची आवक वाढली आहे. जिनिंग मालक नंदू मुंदडा आणि भारत सरकार यांचे उपक्रम भारतीय कापूस केंद्राचे आडे यांनी कापसाला सोमवारी 7471चा हमीभाव दिल्याने कापसाची आवक जिनिंगमध्ये वाढली आहे. त्यामुळे जी.आर.काॅटन जिनिंगचे मालक नंदू मुंदडा, भारतीय कापूस केंद्राचे आडे आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे कर्मचारी परिश्रम घेत आहेत. परभणी नगर न्यूजसाठी राजीव कर्डिलेसह देवीदास खरात.
माझं नाव सोपान शिवाजी वरपडे, राहणार चिखलभोशी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड. आज इथं जी.आर.काॅटन ताडकळस येथे सीसीआय मार्फत खरेदी चालू आहे. या ठिकाणी सीसीआय मार्फत शेतकऱ्यांना योग्य भाव या ठिकाणी मिळत आहे. आज 7471 रुपयाच्या भावामध्ये या ठिकाणी कापूस खाली करत आहेत. शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचं सहकार्य या ठिकाणी सीसीआयच्या कर्मचाऱ्याच्या मार्फत मिळत आहे. शेतकऱ्यांना एक विनंती आहे, आपला कापूस विक्रीसाठी आपण जी.आर.काॅटन ताडकळसला आलं तरी काही अडचण नाही. या ठिकाणी तुम्हाला सर्व काही गोष्टी चांगल्या पद्धतीनं कापूस खाली करून चांगला भाव देत आहेत.
आम्ही लोखंडे पिंपळा, पूर्णा तालुका, जिल्हा परभणी, पिंपळा लोखंडे गाव, या गावाहून कापूस इथं आणलेला आहे जी.आर. कॉटनमध्ये. कारण इथं शासनाने सीसीआय खोलल्याबद्दल शेतकऱ्याची चांगली सुविधा झालेली आहे, त्याबद्दल आम्ही आभार मानतो शासनाचा.
आणि काय काय भाव द्यायले?
चांगला मालाला भाव म्हणजे 7471 रुपये भाव आहे इथं. आणि जर काही निघाल तर 40 रुपयाचा कमी रमी करतात, जास्त काही करत नाही तिथे. समजा चांगला भाव देतात, योग्य भाव मिळतो समजा आम्हाला इथे. हे भाव दिल्याबद्दल समाधान आहे. काय कॉटन बाकी तर प्रायव्हेटला तर 7000 किंवा 6900च भाव आहे. त्याच्यासाठी सीसीआयचा खोलल्याबद्दल चांगला फायदा होतो शेतकऱ्याचा समजा. इथं कापूस घालण्याबद्दल चांगलं सुविधा आहे. शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त कापूस सीसीआयलाच घालायला पाहिजे असं आमचंही म्हणणं आहे.